सर्व कापूस उत्पादक शेतकरी मंडळीकरता अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मंडळी, आज आपल्याकडं सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले आहेत. बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये चढ उतार दिसून येत आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वाधिक कापसाला आणि सोयाबीनला बाजारभाव भेटला याची माहिती जाणून घेणार आहोत. पण सुरुवातीला आपण सोयाबीन बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती जाणून घेण्या अगोदर आठशे मीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर फक्त तुम्हाला बाराशे पन्नास रुपयामध्ये घरपोच मिळणार आहे. जी बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला पंधराशे ते सोळाशे रुपयेपर्यंत मिळते, ती फक्त आता बाराशे पन्नास रुपयेपर्यंत मिळत आहे. ही ऑफर काही दिवसासाठी असणार आहे, त्यासाठी लगेच दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आपली बॅटरी बुक करा. पहिली बाजार समिती जळगाव, आवक झाली अठरा क्विंटल, किमान दर भेटला चार हजार दोनशे, कमाल दर भेटला चार हजार पाचशे पन्नास, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार पाचशे पंचवीस रुपये. दुसरी बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक झाली तेरा क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार पाचशे एकोणतीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार तीनशे चौसष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड, आवक झाली दहा क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर, आवक झाली दीडशे क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता, आवक झाली चोवीस क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला चार हजार सहाशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे, आवक झाली पाच क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार पाचशे पासष्ट रुपये, कमाल दर भेटला चार हजार पाचशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार पाचशे पासष्ट रुपये. पुढची बाजार समिती सोलापूर, आवक झाली वीस क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये, कमाल दर भेटला चार हजार सातशे पाच रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार सहाशे पंचावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती, आवक झाली चार हजार सातशे चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार सहाशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार पाचशे साठ रुपये. पुढची बाजार समिती हिंगोली, आवक झाली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार पाचशे चाळीस रुपये, कमाल दर भेटला चार हजार नऊशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार सातशे साठ रुपये. तर मंडळी, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना नक्की पाठवा. धन्यवाद.